नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. आलिशान फार्म हाऊस, कित्येक फ्लॅट्स, कोट्यावधींचं सोनं आणि शेकडो कोटींची संपत्ती हे आकडे आहेत 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणाऱ्या शिवसेनेतून आपली राजकीय इनिंग सुरू करणाऱ्या छगन भुजबळ यांच्या संपत्तीचे. कधी काळी भाजी विकणारे आणि आज ओबीसींचे नेते म्हणून घेणारे छगन भुजबळ यांच्या संपत्तीवर अनेकदा तुफान चर्चा झाली आहे. बेहिशेबी मालमत्तेमुळे भुजबळांनी जेलची हवा देखील खाल्ली आहे. पण खरंच भुजबळांनी भ्रष्टाचारातून तुफान पैसा कमवलाय का? त्यांची ॲक्च्युअल संपत्ती किती आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा इन्कम सोर्स काय आहे? याचाच पुराव्यानिशी डिटेल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. माहिती एक्सक्लुझिव्ह आहे, भन्नाट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या अख्ख्या जगभरात नेपाळचं जेनझी आंदोलन गाजलं. नेपाळी मंत्र्यांचा भ्रष्टाचार, मंत्र्यांच्या मुलांची लॅविश लाईफस्टाईल आणि नेपाळी तरुणांमध्ये फोफावलेली बेरोजगारी या सगळ्या गोष्टींना कंटाळून नेपाळी तरुणांनी नेपोकिड नावाची एक मोहीम राबवली. त्यातून मंत्र्यांचं जगणं कसं आहे, त्यांच्या मुलांचं जगणं कसं आहे, हे सगळं सोशल मीडियावर राजरोसपणे येऊ लागलं. त्यावरूनच भारतातल्या आणि आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या संपत्तीची चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली. अशातच जरांगेंना अंगावर घेणारे, ओबीसींचं नेतृत्व करणारे, ओबीसींच्या आरक्षणासाठी लढणाऱ्या भुजबळांची संपत्ती किती असे प्रश्न विचारले गेले. आम्हीही त्याचा शोध घेतला आणि लक्षात आलं की छगन भुजबळांनी प्रचंड माया कमवली आहे. असं मी नाही तर आतापर्यंतचे मीडिया रिपोर्ट सांगतात. सगळ्यात पहिले बोलूया कथित महाराष्ट्र सदन घोटाळ्यावर. याच प्रकरणात छगन भुजबळांना 2 वर्ष तुरुंगात राहावं लागलं होतं. नंतर सप्टेंबर 2021 साली कथित महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी त्यांना मुंबई सत्र न्यायालयाने दोषमुक्त केलं, म्हणजे क्लीन चिट दिली. पण या प्रकरणात भुजबळांवर भाजपचे तत्कालीन खासदार किरीट सोमय्या यांनी गंभीर आरोप केले होते. त्यात प्रामुख्यानं असं बोललं गेलं की भुजबळांच्या PWD विभागाने टेंडर न काढताच आपल्या जवळच्या माणसाला कॉन्ट्रॅक्ट दिला. 18 सप्टेंबर 2012च्या ABP न्यूजच्या एका बातमीनुसार या सदनाची एस्टिमेटेड कॉस्ट 52 कोटी असताना 152 कोटींना ते काम दिलं गेल्याचा आरोप भुजबळांवर केला गेला. या बातमीची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल, तुम्ही नंतर ती पाहू शकता. याच प्रकरणावरून भुजबळांच्या संपत्तीवरून तुफान चर्चा झाल्यात. क्लीन चिट मिळाल्यानंतर भुजबळांनी शायराना अंदाजातून हे सगळे आरोप फेटाळून लावले.
साजिशें लाखों बनती हैं मेरी हस्ती मिटाने के लिए, साजिशें लाखों बनती हैं मेरी हस्ती मिटाने के लिए, ये तो आपकी, ये जनता की दुआएं हैं जो उन्हें मुकम्मल नहीं होने देती।
तुमचे सगळ्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत.
बेहिशेबी मालमत्ता जमवल्याप्रकरणी छगन भुजबळांना थेट तुरुंगात टाकण्यात आलं. त्यानंतर अँटी करप्शन ब्युरोने भुजबळांच्या विविध मालमत्तांवर छापे टाकायला सुरुवात केली आणि हे तपास सत्र सुरू असताना भुजबळांची संपत्ती आणि मालमत्तेची जी माहिती समोर आली तिचा आकडा अनेकांचे डोळे फिरवून टाकणारा होता. याशिवाय मोक्याचा जागा, जागेवरील मालमत्ता, महागड्या गाड्या, मोठमोठाले फ्लॅट्स यांचा आकडाही आश्चर्यकारक होता. तोही पाहूयात. 6 ऑगस्ट 2018च्या लोकमतच्या रिपोर्टनुसार भुजबळांकडे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक यासारख्या शहरात ठिकठिकाणी आलिशान घरे असल्याची बातमी प्रकाशित झाली होती. याच बातमीत त्यांची पत्नी, मुलगा आणि नातेवाईक यांच्या नावावरही वेगवेगळ्या शहरात किती मालमत्ता आहे याबाबतची माहिती देण्यात आली होती. या सगळ्या आरोपांमुळे भुजबळ अडचणीत सापडले होते. त्या काळात काही मीडिया चॅनल्सनी तर भुजबळांच्या प्रॉपर्टीचे आकडे हजारो कोटींच्या पुढे दाखवले होते. भाजपच्या अनेक नेत्यांनी त्यांच्यावर हजारो कोटींच्या घोटाळ्याचे आरोपही केले होते. नंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. भुजबळांना क्लीन चिट मिळाली. ज्या भाजपने भुजबळांवर आरोप केलेत तेच भुजबळ भाजपसोबत सत्तेत सामील झाले. मग भुजबळांची खरी संपत्ती किती? तर याबाबत खुद्द छगन भुजबळांनीच निवडणूक आयोगाला माहिती दिली. भुजबळांनी 2024 साली येवला मतदारसंघातून निवडणूक लढवली. यावेळी त्यांनी निवडणूक आयोगाला प्रतिज्ञापत्र सादर केलं. त्यानुसार भुजबळांकडे एकूण 11,20,14,000 रुपयांची संपत्ती आहे. तर त्यांच्या पत्नी मीना भुजबळ यांच्या नावावर 16 कोटी 53 लाख रुपयांची संपत्ती आहे. भुजबळ यांच्या नावावर 24,56,000 कर्ज आहे. तर त्यांच्या पत्नीच्या नावावर 29,10,250 रुपयांचं कर्ज आहे. भुजबळ यांच्या नावावर 2 ठिकाणी शेतजमीन आणि 2 घरं आहेत. त्यांनी 3 लाख रुपये न्यायालयात अनामत रक्कम म्हणून भरलेत. भुजबळांकडे 585 ग्राम सोनं आहे. सोबतच त्यांच्या नावावर एक ट्रॅक्टरही आहे. भुजबळांच्या पत्नी मीना भुजबळ यांच्या नावावर 2,38,22,052 रुपयांची जंगम मालमत्ता आहे. त्यांच्याकडे 58,21,512 रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. याशिवाय 23,56,000 किमतीचं 515 ग्राम सोनं, 8,37,000 किमतीची 8,500 ग्राम चांदी आणि 22,09,000 इतर मौल्यवान वस्तू आहेत. मीना भुजबळ यांच्या नावावर एक पिकअप वाहनही आहे. यात विशेष गोष्ट अशी की 2019च्या तुलनेत छगन भुजबळ यांच्या संपत्तीत 42 लाख रुपयांची भर पडली आहे, तर मीना भुजबळ यांच्या संपत्तीत 3 कोटी 35 लाख रुपयांची वाढ झाली आहे. भुजबळांच्या प्रॉपर्टीची ही लांबलचक लिस्ट मी वाचून दाखवली. साहेबांच्या कागदोपत्री संपत्तीचा जरी विचार केला तरी तिचा आकडा 27 ते 28 कोटींच्या घरात जातो. आता भाजी विकणाऱ्या भुजबळांनी इतकी संपत्ती कुठून कमवली असा प्रश्न जर का तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर खुद्द भुजबळ साहेबांनीच दिलंय. 15 ऑक्टोबर 2022 ला भुजबळ साहेबांचा अमृत महोत्सव होता, म्हणजे त्यांनी वयाची 75 गाठली होती. या निमित्त मुंबईत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला शरद पवार, उद्धव ठाकरे, अजित पवार, फारुख अब्दुल्ला यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली होती. याच कार्यक्रमात भुजबळांनी त्यांच्या संपत्तीबद्दल एक भारी वक्तव्य केलं, जे एबीपी माझाने प्रकाशित केलंय. त्यात भुजबळ म्हणतात, की मी पहाटे 3 वाजल्यापासून भाज्या विकायचो. हळूहळू भाज्या थेट कंपन्यांना विकण्याचं कंत्राट घेतलं. आम्ही हळूहळू कंपन्या सुरू केल्या आणि त्यानंतर पैसा उभा राहिला. माझ्या मोठ्या भावाने खूप कष्ट केले. भाजी आणून माझगावच्या फुटपाथवर आम्ही विकायचो. खूप काही सहन केलं. हळूहळू धंदा वाढत राहिला. भाऊ 3 वाजता जायचा, मी 5 वाजता जायचो. त्यानंतर मोठ्या मोठ्या कंपन्यांची कॉन्ट्रॅक्ट मिळायला लागली. ट्रक भरून भाजी पाठवू लागलो. खूप कष्ट केले आणि लोक म्हणतात एवढी संपत्ती कुठून आणली, म्हणजे भुजबळांनी भाजी विकून ही संपत्ती जमा केली असा त्यांचा अप्रत्यक्ष दावा आहे. आता हा दावा तुम्हाला कितपत खरा वाटतो हे तुम्ही ठरवा. जसं भुजबळांनी भाजी विकली तसंच देशाच्या प्रधानमंत्र्यांनीही चहा विकलाय, पण त्यांची संपत्ती भुजबळांपेक्षा प्रचंड कमी आहे. ती किती आहे त्याचा हा व्हिडिओ आम्ही आधीच केलाय, तो तुम्ही पाहू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल. अर्थात यातून एक गोष्ट समोर येते, चहाच्या व्यवसायापेक्षा भाजीचा व्यवसाय खूपच फायद्याचा आहे. असो, भुजबळांनंतर दुसऱ्या कुठल्या भाजी विकणाऱ्या माणसाची इतकी संपत्ती आम्हाला तरी आढळून आली नाही. तुम्हाला आढळली तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पण काही दिवसांपूर्वीच ओबीसींचं आरक्षण संपलं या भीतीने लातूर जिल्ह्यातील वांगदरीतल्या भरत कराड नावाच्या एका तरुणाने स्वतःला संपवलं. यावेळी भुजबळ भावूक झाले. त्यांनी भरतच्या कुटुंबियांना मदत केली. त्यांच्या या कृतीचा आदरच आहे. पण यातून एक गोष्ट नोटीस करण्यासारखी आहे, ज्या भरत कराडने स्वतःला संपवलं त्याची घरची परिस्थिती प्रचंड हालाकीची होती. पत्र्याचं घर, त्यात 2 पोरं, बायको आणि आई वडील असं त्याचं कुटुंब. हालाकीत जगणाऱ्या भरतने अस्वस्थ होऊन स्वतःला संपवलं आणि ओबीसीचे नेते म्हणून घेणारे भुजबळांनी भाजी विकून करोडोंची मालमत्ता कमवली. मग भुजबळांनी भाजी विकण्याचा मूल मंत्र आपल्या समाज बांधवांना का दिला नाही बरं? ते आजही गरिबीत जगतात, असहाय्य होऊन मरण पत्करतात. तोवरही नेते मंडळी काय करतात? भरतला नक्कीच आरक्षण टिकवायचं होतं, पण त्याचं मूळ त्याच्या गरिबीत दडलं होतं. त्याची गरिबी आजवर कोणता नेता दूर का करू शकला नाही हा प्रश्न भुजबळ साहेबांना कोणीच विचारत नाही. बरं, भुजबळ साहेब ज्या मनोज जरांगे पाटलांवर टीका करतात, त्यांना अशिक्षित म्हणतात, त्याच जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी आपली शेतजमीन विकली आहे. त्यांनी हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलंय. आजही त्यांचं घर अगदी छोटंसं आहे. आणि दुसरीकडे भुजबळ फार्म हाऊसचे हे फोटो तुम्ही पाहिलेत. अर्थात जरांगेंना भुजबळांसारखी भाजी विकता आली नाही किंवा त्यांनी जाणीवपूर्वक ती भाजी विकली नाही असंच म्हणता येईल. तुम्ही गुगलवर नुसतं भुजबळ संपत्ती असं टाकलं तरी तिथं लाखो आणि हजारो कोटींचे आकडे तुम्हाला पाहायला मिळतील. यातूनच भुजबळांचं मोठंपण लक्षात येतं. इतकी संपत्ती असणारे केवळ एकटे भुजबळ आहेत असं नाही. रिक्षा चालवणारे एकनाथ शिंदे, रिक्षा चालवणारे संजय शिरसाट, वॉचमन म्हणून काम करणारे संदीपान भुमरे, तानाजी सावंत अशी अनेक उदाहरणं देता येतील. चूक त्यांची नाहीये, चूक आपली आहे. आपल्याला या लोकांसारखा व्यवसाय आणि कष्ट करता येत नाही. काय म्हणता, बरोबर ना की चुकीचं बोलतोय? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि पैसा पाणीच्या पुढच्या व्हिडिओत कुणाची संपत्ती सांगू ते पण सांगा.